नमस्कार, आज आपण बोलणार आहोत मुंबईमध्ये एकोणीसशे ब्याऐंशी साली झालेला गिरणी कामगारांच्या संपाविषयी. तो का संप कसा झाला, त्याच्या मागं काय उद्देश होता त्या कामगारांचा, त्याचा परिणाम काय झाला, तो संप कोणत्या काळापर्यंत टिकला, याच्याबद्दल आपण सगळी माहिती आज घेणार आहोत. सुरुवात अशी करू की मुंबईमध्ये एकोणीसशे ब्याऐंशी साली गिरणी कामगारांनी जवळजवळ अडीच लाख गिरणी कामगारांनी संप पुकारला होता. गिरणी कामगारांची काही मागण्या होत्या, त्या मागण्याबद्दल आपण आज बोलणार आहोत. एकोणीसशे वीस ते एकोणीसशे ऐंशीच्या दरम्यान मुंबई येथे खूप सारे संप झाले. त्यामध्ये एकोणीसशे अठ्ठावीसचा जो संप होता तो खूप प्रभावी ठरला आणि यामध्ये गिरणी कामगार संघटनेचा खूप जास्त मोलाचा वाटा होता. त्यानंतर बदलत्या काळानुसार जशी जशी महागाई वाढत गेली तशी तशी गिरणी कामगारांना लक्षात येत राहिलं की आता आपल्या कामानुसार आपल्याला वेतन खूप कमी भेटते. मग त्यांनी ठराविक काही गोष्टींचा विचार करून आपल्या कमी आपल्याला कमी वेतन भेटते याची एक मागणी तयार केली. सर्व गिरणी कामगारांनी एकत्र येऊन ती मागणी गिरणी कामगारांच्या मालकापर्यंत पोहोचवली, मिल मार मिल मालकापर्यंत. विशिष्ट काळापासून ज्या मागण्या ते सतत करत राहिले त्याची योग्य ती प्रतिसाद आपल्याला मालकांकडून न भेटल्यामुळे ठराविक कामगारांनी एकत्र येऊन संप पुकारण्याची मागणी केली. त्या मागणीमध्ये त्यांनी मालकांपर्यंत त्या मागणीचा एक इशारा त्यांनी दिला, तरी सुद्धा मालकांनी त्यांना योग्य तो प्रतिसाद प्रतिसाद दिलेला नाही. त्यानंतर मिल कामगारांनी शेवटी संपकऱ्यांनी राष्ट्रीय मिल मजदूर संघ आर एम एम एस ला प्रतिनिधी संघटना आणि कामगारांची एकमेव सौदेबाजी एजंट म्हणून मान्यता न देण्याची मागणी केली. या मागणीमुळे मिल कामगारांना धक्काच बसला. तेवीस ऑक्टोबर रोजी ज्या गोष्टी घडल्या त्या खूप या संपासाठी महत्त्वाच्या ठरल्या आणि निर्णायक ठरल्या, जेणेकरून काही बदल झाले. ज्या हे महत्वाचे कारण होते की कामगारांनी व्यवस्थित न समजून घेतल्यामुळं पुढे जाऊन संपाला धक्का बसला आणि संप मोडीस पडला. सर्व कामगारांनी स्टँडर्ड मिल्समधील शेकडो कामगार हे शेवटी हताश झाले. एक आपल्याला प्रभुत्व नेता पाहिजे, तो नेता म्हणजे दत्ता सामंत होता. दत्ता सामंत एक असा व्यक्ती त्या काळातला होता जो कामगारासाठी लढणारा नेता म्हणून तो खूप प्रसिद्ध होता. ज्या दिवशी मिल मालक हे जे बोनस देणार होते त्याच दिवशी शेकडो कामगार एकत्र झाले स्टँडर्ड मिलमधले आणि घाटकोपरमध्ये दत्ता सामंत यांचं निवासस्थान होतं. स्टँडर्ड मिल्सपासून ते निवासस्थानापर्यंत सर्व कामगार एकत्र येऊन पायी चालत गेले घाटकोपरमध्ये दत्ता सामंत यांच्या निवासस्थानी आणि दत्ता सामंत यांना भेटून रिक्वेस्ट केली, त्यांना विनंती केली की तुम्ही आमच्या नेतृत्व संपाचं नेतृत्व करावं. पण सुरुवातीला दत्ता सामंत यांनी त्यांच्या नेतृत्वाला नकार दिला आणि त्यांनी सांगितले की ही जी गोष्ट आहे ती आमच्या अधिकारांच्या पलीकडची गोष्ट आहे. परंतु कामगार हे दत्ता सामंत यांच्या घराबाहेर धरणे आंदोलन करून बसले की तुम्ही आम्हाला नेतृत्व कराच. पण दत्ता सामंत यांनी विचार केल्यानंतर की हे जे कामगार आहेत हे आपल्या हट्टाला पेटलेलेच आहेत, त्यांना ते संप करायचाच आहे, ते कुठल्या परिस्थितीत माघार घेणार नाही. ही गोष्ट जशी दत्ता सामंत यांच्या लक्षात आलं त्यांनी त्या संपाला पाठिंबा करण्याचं आवाहन करून टाकलं. आता नेमकं दत्ता सामंत कोण हे मी तुम्हाला सांगतो. दत्ता सामंत हे कोकणमधील देवबाग या ठिकाणी वाढले. पुढे त्यांनी डॉक्टरकीची पदवी घेतली आणि हळूहळू ते पुढे जाऊन ट्रेड युनियन संघटनेमध्ये सामील झाले, त्याचे कामगार नेता बनले आणि हळूहळू त्यांनी पुढे जाऊन एकोणीसशे बहात्तर मध्ये काँग्रेसमध्ये काँग्रेसच्या तिकिटावर त्यांनी आमदार झाले. काँग्रेसच्या अतिशय जवळीक संबंध असून आणि काँग्रेसमध्येच पक्षामध्ये त्यांचं जास्त प्रभुत्व असून सुद्धा एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये ज्यावेळेस आणीबाणी लागली त्यावेळेस त्यांना आणीबाणीच्या काळामध्ये अटक करण्यात आली होती. त्याचं कारण असं होतं की इंदिरा गांधींना धोका होता.
इंदिरा गांधींना धोका वाटला, त्यांना असं वाटलं की हा लढाऊ संघवादी नेता होऊ शकतो आणि तो पक्षासाठीच नाही तर इतर कामगार जे आहेत, इतर जे रेल्वे म्हणा, जे गोदी कामगार आहेत, त्या कामगारांमध्ये सुद्धा एक चळवळ निर्माण होईल. त्यांना तो धोका वाटला म्हणून त्यांनी एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये आणीबाणीच्या काळामध्ये दत्ता सामंतांना अटक झाली. अटक झाल्यानंतर जनता पक्ष एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये जनता पक्षाच्या युतीच्या अपयशामुळे त्यांनी युती करण्याचा प्रयत्न केला, पण युतीचे अपयश झालं, त्यामुळे एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये दत्ता सामंत पुन्हा बाहेर आले. आता पुढे आपण कंटिन्यू करू की जिथे दत्ता सामंत त्यांनी कामगारांची मागणी मान्य केली आणि संप नेतृत्व करण्याची पुढाकार त्यांनी घेतला. जसा पुढाकार घेतला ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. मग त्यामध्ये ज्यावेळेस त्यांनी नेतृत्वाची सुरुवात केली, सुरुवात केल्यानंतर दत्ता सामंत आणि सर्व मिल कामगार स्टँडर्ड मिल्स येथे भेटणार होते आणि बैठक घेणार होते. पण याच बैठकीचं रूपांतर हळूहळू एका रॅलीमध्ये बदललं. रॅलीमध्ये बदल बदलल्यानंतर त्या ठिकाणी त्यांची जशी बैठक आणि रॅली सुरुवात झाली, सुरुवातीच्या काळामध्ये नंतर मग सर्व श्रमिक संघ ज्याचं जे लिडरशिप होतं ते लाल पक्ष निशाणा करतो, ते सुद्धा या पा या ज्या मोर्चाला किंवा या रॅलीला जे दत्ता सामंत यांनी घेतलं होतं त्याला ते सपोर्ट करणार होतं. पण ठराविक काळानंतर जशी जशी दिवस बदलत गेली त्या पक्षाने सुद्धा काही काळानंतर माघार घेतली, पण तरी सुद्धा दत्ता सामंत त्यांच्या संपर्कात हे कायमस्वरूपी राहत होते. याचाच फायदा असा झाला की हा जो संप तो अधिक मजबूत होत गेला. ठराविक काळानंतर लगेचच जी लोक संपामधली शिवसेनेशी लगत होती त्या सर्वांनी ठरवलं की त्यांना हा जी जमीन मिलमध्ये गेलेली ती जमीन परत मिळवायची एक सुवर्ण संधी. मग त्यामुळे शिवसेनेशी संपर्क करून त्यांनी एक नोव्हेंबर रोजी एक एक दिवसीय संप पुकारला, ज्यामध्ये पूर्ण मुंबई बंद करण्यात आली होती. त्याचा त्या आंदोलनामध्ये बाळासाहेब ठाकरेंनी एक आवाहन केलं होतं की त्यांच्या वेतनामध्ये दोनशे रुपयाची पगारवाढ करावी. जर ही पगारवाढ थांबली नाही तर हा जो संप आहे अमर्यादितरित्या, म्हणजे ज्याला कुठलाही काळ वेळ नाही, हे अमर्यादित वेळेपर्यंत चालत राहील, अशी घोषणा बाळासाहेब ठाकरेंनी एक नोव्हेंबरच्या संपामध्ये केली होती. एक नोव्हेंबरचा संप जसा चालू झाला तसं जसं का मालकांच्या लक्षात यायला लागलं की आता जर योग्य प्रकारे जर याला जर आपण निर्णय नाही घेतला तर हा पूर्णपणे आपल्या ज्या आर्थिक दृष्टिकोन आहे, आपल्या मिल्सला जे आर्थिक फायदा होतो त्याला सगळ्याला आपल्याला मोडीस काढाल. ते लक्षात घेतात मिल मालकांनी ठरवलं की आता यांची जी दहशतवादी कारवाई ती मोडीस काढली पाहिजे आणि मिल मालकांनी एकत्र येऊन ही जी दहशतवादी कारवाई ती मोडीस पाडली आणि बाळासाहेब ठाकरेंच्या आंदोलनाला यश आलं. हेच मुख्य कारण आहे जे बाळासाहेब ठाकरेंनी जे हस्तक्षेप केला होता, ज्या मिल मालकांना त्यांनी न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न केला होता, पण ते जे कारण आहे मिल मालकांच्या या दहशतवादी धोरणामुळं ते मिल मालकांचं जे बाळासाहेब ठाकरेंची योजना होती की याला हक्क मिळवून द्यायचं, ते सगळं मोडीस पडलं आणि त्या आंदोलनात तिथंच अपयश आलं. त्याचा परिणाम असा पुढे झाला की एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये जो गिरणी कामगारांचा जो ऐतिहासिक संघ चालू होता, जो संप चालू होता, त्या संपात तो बेमोडीस पडला. त्याचं कारण होतं सत्ताधारी पक्ष काँग्रेसनी तो संप मोडीस काढला. जरी दत्ता सामंत हे काँग्रेसचे आमदार असले तरी दिल्लीतून इंदिरा गांधींना असं वाटत होतं की जर हा संप पुढे चालत राहिला तर रेल्वे कामगार, गोदी कामगार, इतर जे सरकारी कामगार होते त्यांच्यामध्ये सुद्धा एक मागण्यांची वाढ होईल आणि त्याचा परिणाम हा सरकारवरती होईल. जर कामगारांनीच काम नाही केलं तर सरकार ऑब्व्हियसली ते नाही सांभाळू शकणार, असा परिणाम वाटलं. त्या काळामध्ये एस आर अंतुले हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यांच्याशी सुद्धा दत्ता सामंत यांचे खूप जवळीक संबंध होते. एवढे प्रयत्न, एवढे कॉन्टॅक्ट असून सुद्धा वरतून दिल्लीतून प्रेशर आल्यामुळं हे संप मोडीस पडला आणि ह्याच्यातून काही साध्य झाले नाही. हजारो कामगार रस्त्यावर आले आणि हजारो कामगारांच्या नोकऱ्या गेल्या आणि याचा परिणाम असा झाला की पुढे मुंबईमध्ये गिरणी कामगार सगळे बंद पडल्या. त्याचं रिझन पुढे असं झालं, पुढे जसा संप चिरडला गेला तसं हजारो कामगार तर रस्त्यावर आलेच, बेरोजगारी निर्माण झाली. त्यानंतर सुद्धा ज्या लोकांनी, ज्या कामगारांनी कॉम्प्रोमाइज करून ज्या पुन्हा गिरणी कामगार बनण्याचा प्रयत्न केला किंवा त्या गिरणी गिरणीमध्ये कामाला जाण्याचा प्रयत्न केला, त्याला मालकांनी घेतलं तर खरं, पण त्यांच्यावर दबाव टाकून, प्रेशर टाकून किंवा पाचशे रुपये द्यायचं आणि त्याच्यामध्ये बारा बारा चोवीस तास काम करून घ्यायचं, कमी वेतनामध्ये जास्त काम करून घ्यायचा प्रयत्न केला आणि अमानुषपणे ठराविक काळानंतर सर्व गिरणी कामगारांना काढण्यात आलं. पुढे काही वर्षांनंतर एकोणीसशे एक्क्याण्णव साली माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी अशी घोषणा केली की मुंबईच्या जमिनीमध्ये सिंगापूर आणि हाँगकाँग अशी शहरं वसवण्यात यावी, अशी घोषणा झाली. पुढे त्या घोषणेचा त्यानंतर लगेचच त्या काळामध्ये विकास नियंत्रण नियम हा जो लागू केला डीसी, याचा फायदा गिरणी मालकांनी उचलला आणि हजारो गिरणी काम गिरण्या बंद केल्या. त्या गिरण्या सर्व पाडल्या आणि त्या ठिकाणी हॉटेल्स आणि मॉल्स उभं उभे करायला सुरुवात केलं. स्वतःच्या जमिनी अतिप्रमाणात जास्त जास्त प्रमाणामध्ये त्यांनी जमिनी विकल्या आणि तिथे हॉटेल, मॉल्स, शॉपिंग सेंटर्स, अजून बरेच असे जे एंटरटेनमेंटची गो गोष्टी असतात ज्या दुसऱ्या देशात होत्या त्या त्यांनी त्या जमिनीवर उभा करण्याचा प्रयत्न केला. नेमका त्याच वेळेस भाजप आणि सेनाची युती झाली आणि मुंबई it means की जी मुंबई महानगरपालिका त्याच्यावरती त्यांची सत्ता आली आणि मुंबई महानगरपालिका आणि काँग्रेस सत्ताधारी पक्ष त्यावेळेस असल्यामुळं त्यांनी संपूर्ण गिरण्या पाडल्या त्या जमिनीवरती आणि तिथे नवीन शहर वसवण्याचा प्रयत्न केला. तो प्रयत्न त्यांचा यशस्वी झाला आणि सत्ता पूर्णपणे सत्तेचा पूर्णपणे त्यांनी फायदा उचलला आणि सर्व गिरणी कामगार रस्त्यावर आले आणि गिरण्या बंद पडल्या. हे मुख्य कारण होतं आतापर्यंत जे गिरणी कामगार एकोणीसशे ब्याऐंशीला ज्यांनी संप पुकारला होता त्याच्या मागेची ही जे संप बंद पडण्याचं कारण, कामगार रस्त्यावर येण्याचं कारण. पुढे ठराविक काळानंतर सर्व कामगार रस्त्यावर आले आणि एक पिरियड गेल्यानंतर मीन्स की पाच ते सात वर्षानंतर सोळा जानेवारी एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी दत्ता सामंत यांची हत्या झाली आणि कामगार वर्गाला मोठा धक्का बसला. हा धक्का बसण्याचं कारण होतं की कामगार वर्गाचे जे स्ट्रॉंग नेतृत्व होतं हे दत्ता सामंत होते. त्यांचीच एकोणीस एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये ज्यावेळेस हत्या झाली त्यावेळेस कामगार वर्गाला कुठलंही ठराविक नेतृत्व राहिलं नाही आणि त्यांना पाठिंबा देणारा कुठलाही व्यक्ती राहिला नाही. त्यामुळे कामगारांनी हताश होऊन माघार घेतली आणि या मुख्य कारणामुळे सर्व कामगार बंद पडले, जमिनी ओसाड झाल्या. याचाच फायदा उचलून सत्ताधारी पक्षांनी कामगार वर्गाला चिरडण्याचा प्रयत्न केला आणि जो काही सत्ताधारी पक्ष त्या काळामध्ये होता दत्ता सामंत यांची हत्या झाल्यानंतर त्यांना फायदा भेटला आणि नेतृत्व न राहिल्यामुळे, त्यांना विरोध न राहिल्यामुळं त्यांनी कामगारावर प्रेशर देऊन तो संप मागे येण्यास भाग पाडले.